नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी, विषय गणित semi, chapter number 13, profit and loss यामधील नेक्स्ट टॉपिक आहे total cost price and profit or loss. आणि टोटल कॉस्ट प्राईजचा कसा कुठं उपयोग करायचा ते आपण इथे आज या व्हिडिओमध्ये पाहू. आणि Practice Set 32मधले एक्झाम्पल्स आपण या ठिकाणी आज सोडवणार आहोत आणि म्हणून सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहावा. तर total cost price ही जी काही संकल्पना आहे ती आपल्याला समजून घ्यायची आहे. Total cost price असं का म्हटलेलं आहे? Because त्याचं कारण असं आहे की ते काही वस्तू ज्या आहेत त्या वस्तू दुकानदाराने दुकानात आणून विकेपर्यंत त्याच्यावर त्याला काही इतर खर्च करावा लागत असतो. Other expenses are there like transport, like labour charge. ट्रान्सपोर्टसाठी, लेबरसाठी जे काही इतर एक्स्ट्रा एक्सपेन्सेस त्याचे असतात ते एक्सपेन्सेस सुद्धा आपल्याला कॉस्ट प्राईजमध्ये मिळवावे लागतात. इथं जे काही त्यांनी चित्र दाखवलेलं आहे, समजा की ते जे काही वस्तू बनवतात हे स्टुडंट्स, ते त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे रॉ मटेरियल लागलेलं आहे. मग ते वेगवेगळ्या प्रकारचं रॉ मटेरियल जे असेल ते एकत्र करावं लागेल आपल्याला. त्या सगळ्याची जी काही कॉस्ट प्राईज असेल ती एकत्र करावी लागेल आणि त्याला काय म्हणायचं आपल्याला? Total cost price असं म्हणायचं आहे. आणि व्यापार जेव्हा व्यापारी लोक करतात तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला जे ट्रेडर्स असतात, जे शॉपकीपर्स असतात, त्यांनासुद्धा अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेन्सेस, एक्सपेन्सेस म्हणजे खर्च त्यांना त्या ठिकाणी करावे लागत असतात ती वस्तू विकेपर्यंत. तर एखादी वस्तू विकेपर्यंत त्याच्यावर जे जे काही खर्च करावा लागतो त्या सर्व खर्चांची जी काही सम असेल त्या समला आपल्याला म्हणायचे total cost price. मग त्यामध्ये लेबर चार्ज येतात, त्यामध्ये ट्रान्सपोर्टचा खर्च येतो, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही ऑक्ट्राईज असतात, जे कर असतात, टोल असतात रोडचे, हे सर्व त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये समाविष्ट करावे लागतात. आणि मग अशा पद्धतीने आपल्याला इथे त्यांनी सांगितलेलं आहे आपल्या टेक्स्टबुकमध्ये की in trading all expenses incurred on an article before it can be sold. म्हणजे सर्व प्रकारचे खर्च त्या आर्टिकल म्हणजे वस्तू, त्या वस्तूवर केलेले सर्व प्रकारचे खर्च ती विकण्यापूर्वी सर्व प्रकारचे खर्च जे केलेले असतील त्यांना काय करायचं आपल्याला? Sold have to be added to the cost price of the article. मग हे सर्व खर्च त्याच्या कॉस्ट प्राईजमध्ये ॲड केले पाहिजेत and that is called as total cost price of the article. आणि त्याला आपल्याला म्हणायचं आहे total cost price of article. मग अशा पद्धतीच्या total cost price जे आहेत त्या आपल्याला फार्मरच्या बाबतीमध्ये कशा काढता येतील? Farmer sells what he grows in his fields. How is the total cost price calculated? What does a farmer spend on his produce before he can sell it? What are the other expenses besides seeds, fertilizers and transport?
एखादा शेतकरी, फार्मर जो आहे तो त्याच्या मालाची जी काही कॉस्ट प्राईज आहे ती कशी काढायची, तर त्यासाठी आपल्याला त्यामध्ये सीड्सचा जो काही खर्च असेल तो, फर्टिलायझर्स म्हणजे खतांचा खर्च असेल तो, त्यानंतर ट्रान्सपोर्टचा खर्च, वाहतुकीचा खर्च असेल तो, आणि यासोबतच त्याच्यामध्ये आपल्याला लेबर चार्ज जो असतील ते लेबर चार्ज त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करावे लागतील. मग या सर्वांची जी काही ॲडिशन असेल त्याला आपल्याला total cost price असं म्हणायचं आहे. तर ही सर्व total cost price काढून काही एक्झाम्पल्स तुमच्या टेक्स्टबुकमध्ये तुम्हाला सोडून दाखवलेले आहेत. पहा, हे एक्झाम्पल नंबर इथे 1 आहे, एक्झाम्पल नंबर 2 आहे. तर हे एक्झाम्पल्स जे सोडून दाखवलेले आहेत टेक्स्टबुकमध्ये ते आपण अभ्यासायचे आहेत, ते व्यवस्थितपणे समजून घ्यायचे आहेत. आणि त्या ठिकाणी आपल्याला जो काही प्रॅक्टिस सेट दिलेला आहे 32 तो इथे सोडवायचा आहे. तर Practice Set 32मध्ये क्वेश्चन नंबर 1 जो आहे तो आपण आधी समजून घेऊ, वाचूयात आधी आणि कसा सोडवावा लागेल त्याचा विचार करूयात. From a wholesaler Santosh bought 400 eggs for ₹1500 and spend ₹300 on transport. 50 eggs fell down and broke. He sold the rest at ₹5 each. Did he make a profit or a loss? How much? तर यामध्ये आपल्याला संतोषने 400 एग्ज स्वतः आधी विकत घेतले आहेत होलसेलरकडनं. Santosh is a shopkeeper and he go to the wholesaler. जो काही मोठा व्यापारी आहे त्याला होलसेलर असं म्हणतात. त्याच्याकडनं आपल्याला त्याने घेतले 400 एग्ज, त्याची कॉस्ट प्राईस दिली 1500 आणि त्याला त्या ठिकाणी ₹300 जो आहे तो ट्रान्सपोर्टचा खर्च आलेला, म्हणजे वाहतूक त्याच्या त्या होलसेलरच्या दुकानापासून त्याच्या दुकानापर्यंत, स्वतःच्या दुकानापर्यंत त्याला ₹400, सॉरी ₹300 एवढं त्या ठिकाणी ट्रान्सपोर्टचा खर्च आलेला आहे. त्यामध्ये काय झालं, ट्रान्सपोर्ट करत असताना, वाहतूक करत असताना 50 eggs fell down and broke. 50 eggs जे आहेत ते खाली पडले आणि फुटले. फुटल्यावर ते आपल्याला विकता येतील का? नाही विकता येणार. म्हणजे त्याचे टोटल त्याने जे काही एग्ज विकलेले आहेत ते फक्त या 400मधनं 50 मायनस करून आपल्याला मिळेल आणि मग 1 एगची सेलिंग प्राईस दिलेली आहे, त्यावरनं आपल्याला रिमेनिंग एगची सेलिंग प्राईस काढावी लागेल आणि मग हे एक्झाम्पल सोडवावं लागेल. तर हे या पद्धतीने आधी आपण वर्ड प्रॉब्लेम वाचायचा आहे नीट, त्यानंतर त्यातल्या दिलेल्या सर्व गोष्टी आधी लिहून घ्यायच्या आहेत. आपल्याला given things, cost price of 400 eggs is equal to ₹1500, transport cost of transport is ₹300, selling price of one egg is ₹5 and broken eggs is equal to 50. तर या पद्धतीने हे दिलेल्या गोष्टी आपण आधी नोट डाऊन करणं अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत आवश्यक आहे. त्याआधी आपण लिहिल्याशिवाय आपण पुढे जायचं नाही. First step, write the given things. Total cost price आपण काढूयात, कारण इथे आपला ट्रान्सपोर्टचा खर्च दिलेला आहे. कॉस्ट प्लस ट्रान्सपोर्ट, कॉस्ट आहे तुमची ₹1500 plus 300, it is a transport, and the total of this is ₹1800.
1800 ही त्याची total cost price झाली. आता आपल्याला या कॉस्ट प्राईसचा विचार करायचा आहे, तर या 1500चा विचार करायचा नाही. आपण कॅल्क्युलेशनमध्ये 1800 ही कॉस्ट प्राईस वापरणार आहोत. नंबर ऑफ सेल्ड एग्ज, जे विकलेले एग्ज आहेत त्यांचे नंबर 400 मायनस 50. हे 50 मायनस का केले? Because this 50 eggs are fell down and broke. हे फुटलेले आहेत, त्यामुळे ते मायनस करायचे. तर 350 एवढे एग्ज त्याने सेल केलेले, विकलेले आहेत. Selling price of 350 eggs is equal to one cost of one selling price of one egg is equal to rupees 5. Therefore, the cost of 350 is equal to 350 into 5, 500, 5 5 is 25, carry over 2, 5 3 is 15 plus 2 17, that is 1750. Now look at these two cost. This is cost price and this is selling price. Cost price is rupees 1800, selling price is rupees 1750. Then look at the make the comparison between these two values. We can see that the cost price is big, cost price मोठी दिसते आणि सेलिंग प्राइस छोटी आहे. Selling price is small, therefore there is a loss. हे मात्र आपल्या डोक्यात पक्क नीट बसवून घ्या की सेलिंग प्राइस जर बिग असेल तर प्रॉफिट होतो, सेलिंग प्राइस जर स्मॉल असेल तर लॉस होतो. हे नीट डोक्यात आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला एक्झाम्पल सोडवताना अडचण येणार नाही. And then write the formula for loss. Loss is equal to cost price minus selling price. That means the cost price is 1800 minus selling price 1750. The subtraction of this is 0 minus 0 0, 0 minus 5 होत नाही तर 5, 10 minus 5 5 and 7 minus 7 0. This is your answer, rupees 50. Santosh make a loss of rupees 50. संतोषला 50 rupees एवढा काय झालेला आहे, लॉस झालेला आहे. This is answer of question number 1. First write down the questions from the textbook and then write down the answer from this video. Then question number 2. Abraham bought goods with worth rupees 50,000 and spent rupees 7,000 on transport and octroi. If he sold the goods for rupees 65,000, did he make a profit or a loss? How much? तर इथे आपल्याला या ठिकाणी total cost price जी आहे ती काढावी लागेल. या पद्धतीने हे एक्झाम्पल आपण सोडवूयात. यामध्ये आधी सुरुवातीला आपण गिव्हन थिंग्स लिहून घेऊ. Cost price, cost of goods is equal to goods means त्याला मराठीतनं आपण माल म्हणतो, मालासाठी शब्द आहे इंग्रजीतनं goods. Rupees 50,000, then transport rupees 7,000, then selling price is rupees 65,000. These are the given things. Profit or loss we don't know, so make write there is question mark. Profit आणि लॉस काय आहे माहीत नाही आपल्याला, म्हणजे पुढे आपण क्वेश्चन मार्क लिहिलेला आहे. Then first find out the total cost price. Total cost price is equal to cost plus transport. तर कॉस्ट आहे 50,000 अँड ट्रान्सपोर्ट आहे 7,000. Make the addition of this. This addition makes the sum of these two numbers is 57,000. Rupees 57,000 is your now cost price and the selling price is given. So make comparison, which number is big? 65,000 is big. 65,000 is the selling price. First number, say cost price and selling price. So 65,000 means the selling price is big, therefore there is profit. Write down the formula for profit. Profit is equal to selling price minus cost price. That means 65,000 minus 57,000. Make the subtraction here. 0 minus 0 0, 0 minus 0 0, then third 0, 5 minus 7 होत नाहीत, कॅरी ओव्हर केले, इथे 5 उरतील आणि इथे झाले तुमचे 15, 15 minus 7 is equal to 8, 5 minus 5 0, 8,000. It is your answer, rupees 8,000. Abraham make a profit of rupees 8,000. In this way we can find out the answer of question number 2. First write down the question from textbook and then write down the answer from this video in your notebook. Question number 3. Ajit Kaur bought a 50 kilogram sack of sugar for rupees 1750, but as sugar price fell, she had to sell it at rupees 32 per kilogram. How much loss did she incur? किती लॉस झालेला आहे तो आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. तर या पद्धतीने याचा आन्सर काढण्यासाठी आपण सुरुवातीला ज्या गिव्हन थिंग्ज आहेत त्या गिव्हन थिंग्ज आपल्याला या ठिकाणी नोट डाऊन करायच्या आहेत. Cost price of 50 kilogram sugar is equal to rupees 1750. Selling price of 1 kilogram of sugar is equal to rupees 32. 32 rupees he 1 kilogram शुगरची त्या ठिकाणी आपल्याला सेलिंग प्राइस दिलेली आहे. Therefore the selling price of 50 kilogram of sugar is equal to 32 into 50. That means write down the 0 first, then 5 2 is 10, carry over 1, 5 3 is 15 plus 1 16, 1000 and 600. It is your selling price. Therefore the loss, त्यांनी लॉसच विचारलेला आहे किती लॉस झाला, म्हणून आपण डायरेक्ट इथे लॉसचा फॉर्म्युला लिहिला आहे, कम्पॅरिझन काही केलेलं नाही आहे. Loss is equal to cost price minus selling price. That means 1750 minus 1600, 0 minus 0 0, 5 minus 0 5, 7 minus 6 1 and 1 minus 1 0. That means 150 rupees. Ajit Kaur incur loss of rupees 150. In this way we can find out the answer of question number 3. Now let us go to the question number 4. Question number 4. Kusumtai bought 80 cookers at rupees 700 each. Transport cost her rupees 1280. If she wants a profit of rupees 18,000, what should be the selling price per cooker? आता इथे हा क्वेश्चन जरा वेगळ्या पद्धतीचा आहे. इथे आपला सेलिंग प्राइस काढायची आहे बा आणि प्रॉफिट दिलेला आहे आपल्या एक्झाम्पलमध्ये. तर यासाठी सेलिंग प्राईससाठीचा जो फॉर्म्युला आहे तो आपल्याला तयार करावा लागेल. सेलिंग प्राईस ही आपल्याला अशी मिळेल की selling price is equal to profit plus cost price, अशा पद्धतीचा फॉर्म्युला जो आहे तो आपल्याला तयार करता येईल दिलेल्या फॉर्म्युल्यावरनं. या गिवन थिंग्स ज्या आहेत त्यामध्ये आपल्याला कळेल की आपल्याला फक्त एका कुकरची कॉस्ट प्राईस दिलेली आहे, त्यावरनं आपल्याला 80 कुकरची कॉस्ट प्राईस मल्टिप्लिकेशनने काढावी लागेल, त्यामध्ये ट्रान्सपोर्टचा खर्च ॲड करावा लागेल आणि मग आपल्याला total cost price मिळेल आणि मग त्याच्यावरनं आपल्याला त्या ठिकाणी जी काही सेलिंग प्राईस आहे ती फाइंड आउट करायची आहे. तर या पद्धतीने आपण सुरुवातीला गिवन थिंग्स ज्या आहेत त्या इथे नोट डाऊन करायच्या आहेत. Cost price of one cooker is equal to rupees 700. Total number of cookers is equal to 80. Transport cost is equal to rupees 1280 and profit is equal to 80,000 rupees. And so selling price per cooker म्हणजे एका कुकरची सेलिंग प्राईस आपल्याला फाइंड आउट करायची आहे, तर ती आपल्याला माहीत नाही म्हणून त्याच्यापुढे आपण क्वेश्चन मार्क लिहिलेला आहे. तर cost price of 80 cookers मल्टिप्लिकेशनने मिळेल तुम्हाला 700 एकाची व्हॅल्यू आहे, असे 80 कुकरचे आहेत. तर आपल्याला मेनीची व्हॅल्यू काढायची म्हणून मल्टिप्लिकेशन करायचं 700 इंटू 80, तर या दोघांचे मिळून 3 झिरोज आहेत पहा, ते आपण डायरेक्ट आन्सरमध्ये लिहूयात 1 2 3 आणि 7 8 ज 56 होतील, म्हणजे हे झाले तुमचे 56,000 rupees. It is the cost price of 80 cookers is equal to 56,000. Then total cost price 56,000 plus transport 1280. That means the total of these two is 57,280.
Then profit is equal to selling price minus cost price. यामध्ये आपण जर व्हॅल्यू लिहिल्या तर प्रॉफिटची व्हॅल्यू 18,000, then selling price आपल्याला माहीत नाही तसंच ठेवलं, मायनस 57,280. हे मायनस 57,280 जे आहे ते आपण इक्वल टूच्या इकडे आणल्यानंतर प्लस होणार आहेत. म्हणजे हे एक इक्वेशन तयार झालं. पहा, आपण इक्वेशन सोडवतो कसं, सेलिंग प्राईसच्या जागेवर आपण व्हॅरिएबल आहे असंच गृहीत धरा, तर हे मायनस जे आहे ते बोथ साईडला प्लस होतील, इकडे त्याचा लोप होईल, म्हणजे फक्त सेलिंग प्राईस उरेल आणि उजव्या हाताला तुम्हाला त्या ठिकाणी 18,000 प्लस प्लस होतील ना बोथ साईडला, तर 57,280 असं उरेल. म्हणजे इथे आपल्याला असा फॉर्म्युला मिळतो पहा की सेलिंग प्राईस जर काढायची असेल तर selling price is equal to profit plus cost price, असा नवीन फॉर्म्युला इथे आपल्याला मिळत आहे, तो आपण ध्यानात ठेवायचा. Selling price is equal to profit plus cost price. Then the sum of this, make the sum of this two numbers, 0 plus 0 0, then 8 plus 0 8, 2 plus 0 2, then the 7 plus 8 15, carry over 1, and 5 plus 2 7. That means 75,280 is equal to selling price. म्हणजे सेलिंग प्राईस मिळालेली आपल्याला, परंतु ही सेलिंग प्राईस जी मिळालेली आहे ती 80 कुकरची आहे. आपल्याला 1 कुकरची सेलिंग प्राईस काढायची आहे. Selling price of 80 cookers is equal to rupees 75,280. Therefore selling price of one cooker, वनची value ही डिव्हिजनने काढतात, मेनीची व्हॅल्यू ही मल्टिप्लिकेशनने काढतात. इथे आपल्याला वनची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे, म्हणून 75,280ला नंबर ऑफ कुकर्स आहेत 80 त्याने डिवाइड करायचे, वनची व्हॅल्यू डिव्हिजन करून काढावी. आता इथे बोथ नंबरमध्ये 0 0 आहेत म्हणून ते आधी आपण कॅन्सल करूयात आणि मग डिव्हिजनची प्रोसेस करूयात. म्हणजे आपल्याला फक्त इथे 7,528ला 8ने डिवाइड करायचे, तर 8 9 72, 75मधनं 72 मायनस केले, 5 minus 2 3, 7 minus 7 0, the next digit is 2, okay, 32, 8 4 32, minus केले 32 minus 30, then the next digit is 8, 8 1 8. In this way the answer of this division is 941. This is the cost of one pressure cooker. The selling price per cooker will be rupees 941. This is your answer. 941 रुपीजला one cooker जो आहे तो सेल केला तर पाहिजे तेवढा प्रॉफिट मिळणार आहे. हे या पद्धतीचं आन्सर जे आहे जरासं मोठं आन्सर आहे, आपण व्यवस्थित पद्धतीने ते राईट डाऊन करायचं आहे. आधी पुस्तकातनं प्रश्न लिहायचा आहे आणि त्या प्रश्नाच्या खाली मग व्हिडिओमधून आपण या पद्धतीचा आन्सर लिहून घ्यायचं आहे. Let's go to the next question.
Question number 5, Indrajit bought 10 refrigerators at rupees 12,000 each and spent rupees 5,000 as on transport. For how much should he sell each refrigerator in order to make a profit of rupees 20,000? हे वरचं एक्झाम्पल आणि हे एक्झाम्पल एकदम सेम आहे, सारखं आहे. इथं आपल्याला त्याच पद्धतीने करावं लागेल. पहा, आधी 10 रेफ्रिजरेटरची कॉस्ट प्राईस काढावी लागेल, नंतर त्यामध्ये हे जे काही ट्रान्सपोर्टचा खर्च आहे तो ॲड करावा लागेल आणि मग त्याच्यावरनं आपल्याला सेलिंग प्राईस काढायची आहे. सेलिंग प्राईससाठी नवीन फॉर्म्युला आपण जो बनवला आहे, selling price is equal to profit plus cost price. हा फॉर्म्युला आपण आपल्या वहीमध्ये पण योग्य ठिकाणी लिहून घेऊन त्याला स्टार करून ठेवा, म्हणजे लक्षात राहील तो. तिसरा फॉर्म्युला आहे selling price is equal to profit plus cost price. अशा प्रकारचा फॉर्म्युला या ठिकाणी या दोन एक्झाम्पलसाठी आपल्याला उपयोगी पडणार आहे. तर इथे आपण या पद्धतीने हे एक्झाम्पल सोडवलेलं आहे. पहा, लक्षात घ्या पुन्हा की first write down the given things. सुरुवातीला आपल्याला गिवन थिंग्स जे आहेत त्या लिहायच्या आहेत. Cost of one refrigerator is equal to rupees 12,000, number of refrigerator is equal to 10, and then the transport cost is equal to rupees 5,000, then the profit, required profit is equal to 20,000, and selling price of each refrigerator, we don't know this, so write a question mark on this. Let us find cost of 10 refrigerator by multiplication. Cost price is equal to 12,000 into 10. तर याचा मल्टिप्लिकेशन केल्यानंतर याचा आन्सर येणार आहे पहा 1,20,000 rupees. This is cost price. Then total cost price is equal to cost plus transport. This is 1,20,000 plus 5,000. So make the addition. This addition is simple addition. 1,25,000. It is the total cost price. Now he ji cost price आलेली ती आपल्याला विचारात घ्यायची आहे. वरची जी होती ही फक्त कॉस्ट प्राईस आहे, त्यामध्ये ट्रान्सपोर्टचा खर्च ॲड केल्यानंतर total cost price बनलेली आहे. सेलिंग प्राईस काढायची आपल्याला, म्हणून selling price is equal to profit plus cost price हा फॉर्म्युला डायरेक्ट लिहिला आहे. पहा, मागच्या एक्झाम्पलमध्ये आपण इक्वेशन टाईप लिहून सोडवलं होतं, तर इथे डायरेक्ट फॉर्म्युला जो आहे तो लिहून आपण सोडवलेला आहे. तर इथे प्रॉफिट आहे 20,000 प्लस ही कॉस्ट प्राईस 1,25,000, तर याची ॲडिशन होईल 1,45,000. आपण एका खाली एक मांडून ते ॲडिशन करू शकतो. Selling price of 10 refrigerators is equal to 1,45,000 ही 10 रेफ्रिजरेटरची सेलिंग प्राईज आलेली आहे. तर वनची काढायची असेल तर या टोटलच्या किमतीला 10ने डिवाइड करावं लागेल. Selling price of one refrigerator is equal to 1,45,000 divided by 10. Upon 10 लिहिलेत मी, एक एक झिरो कॅन्सल करता येईल. हा सोपा अशा पद्धतीचा डिव्हिजन होता, म्हणून या ठिकाणी आपण डिव्हिजन पूर्ण लिहिण्याची काही गरज नाही आहे. फक्त एक झिरो कॅन्सल करायचं म्हणजे आन्सर मिळतं आहे. मग आन्सर आपलं मिळालं पाहिजे की 14,500. This is your answer. Upon one उरलेले आहेत तर ते काही लिहिण्याची आवश्यकता नसते. हे पुन्हा पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी मी रिमाइंड करून देतोय की जेव्हा एक डिनोमिनेटर वन असतो तेव्हा तो डिनोमिनेटर लिहिण्याची आवश्यकता नसते. Indrajit should sell each refrigerator for ₹14,500. हे आपला आन्सर आहे. एवढ्या किमतीला वन रेफ्रिजरेटर त्याने सेल केला तरी चालेल, म्हणजे त्याला पाहिजे तेवढा प्रॉफिट त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीने हे क्वेश्चन नंबर 5साठीचं आन्सर आहे. First write down this question from the your text book and then write down this answer from video. Let's go to the question number 6. Question number 6. Lalitabai sowed seeds worth rupees 13,700 in her field. She had to spend rupees 5,300 on fertilizers and spraying pesticides. Fertilizers म्हणजे खतं, पेस्टिसाइड्स म्हणजे कीटकनाशकं, and rupees 7,160 on labour. तर हे तीन प्रकारचा खर्च झालेला आहे पहा तिचा शेतामध्ये आणि मग शेतातला जो माल आहे तो विकलेला आहे. If on selling her produce she earn rupees 35,400, what was her profit or her loss? Profit झाला आहे की लॉस झाला आहे ते काढायचं आहे. तर इथे फार्मिंगचा क्वेश्चन ज्यावेळेस येईल त्यावेळेस जेवढा जेवढा काही खर्च केलेला असेल, एक्सपेन्सेस जे असतील सर्व दिलेले, ते आपल्याला टोटल त्याची करायची पहा, त्याचं ॲडिशन करायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याचा total cost price काढायचं आहे. तर गिवन थिंग्स लिहू. Cost of seeds rupees 13,700, then fertilizers cost rupees 5,300, then labour cost rupees 7,160 and selling price 35,400 and profit or loss काय आहे ते आपल्याला नेमकं माहीत नाही म्हणून question mark. Let us find out total cost price. Total cost price is equal to seeds plus fertilizers plus labour. सर्व जो खर्च आहे तो एकत्र करायचा आहे आणि मग त्या ठिकाणी त्याची ॲडिशन करायची आपल्याला. तर या तिघांची जर ॲडिशन आपण जर केली तर त्याचं आन्सर येईल पहा 26,160, 3580 and then 19,000 होतील हे दोघांचं आणि हे 90 plus 7, 26,160.
तोंडी ॲडिशन आहे किंवा तुम्ही एक खाली एक मांडून ती करू शकता. Cost price ₹26,160, selling price ₹35,400. मग यामध्ये आपण बघा आता कोणता नंबर आपला मोठा दिसतोय. आपल्याला सेलिंग प्राईज जर बिग असेल तर प्रॉफिट होतो, तर 35,400 हा बिग नंबर आहे. यांची आपल्याला कंपॅरिझन करायची या दोन नंबरची आणि मग यावरून आपल्याला कळेल की selling price is big, therefore there is a profit. Selling price big असल्यामुळे प्रॉफिट झालेला आहे. Profit is equal to selling price minus cost price, that means 35,400 minus 26,160. याचं आपल्याला सबट्रॅक्शन करूया. तिथे 0 मायनस 0 0, इथे 0 मायनस 6 होणार नाहीत, कॅरी ओव्हर केले, इथे 3 उरतील, इथे 10 झाले, 10 मायनस 6 केल्यानंतर 4, 3 मायनस 1 केल्यानंतर 2, 5 मायनस 6 होत नाहीत, पुन्हा कॅरी ओव्हर केले, इथे 2 उरले, इथे 15 मायनस 6 केले तर या ठिकाणी 9 आन्सर येईल आणि 2 minus 2 0, 9240. It is your answer, ₹9240. एवढा प्रॉफिट जो आहे तो ललिताबाईंना झालेला आहे. तर या पद्धतीने या ठिकाणी आन्सर आपण खाली लिहिणार आहोत. Answer, profit of Lalitabai is ₹9240. In this way we can find out the answer of this word problems. अशा पद्धतीने आपल्याला हे आन्सर काढता येईल. First write down the question from your note text book and then write down this answer from this video. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचं, हे सर्व जे काही क्वेश्चन सोडून दाखवलेले आहेत त्यांचे जे काही आन्सर्स आहेत ते आपल्या नोटबुकमध्ये राईट डाऊन करायला विसरू नका. धन्यवाद.